भ्याड हल्ल्याचा मुस्लिमांकडून निषेध करण्यात आलाय. मुसलमानांनी पाकिस्तानचा ध्वज जाळलाय. संपूर्ण देशभरात काश्मीर पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध होत असताना शिर्डी येथील मुसलमानांनी नुरानी मस्जिद इथं हाताला काळ्या फिती बांधून पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबादच्या घोषणा देत पाकिस्तानचा ध्वज जाळलेला आहे. त्यामुळे यावेळी निष्पाप पर्यटकांना बळी घेऊन पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पुन्हा आपली औकात दाखवली असं यावेळी या मुस्लिम बांधवांनी म्हटलंय.
कारगिलच्या युद्धात आमच्या इंडियन आर्मीनी त्याला त्याची जागा दाखवून दिली होती. तेव्हापासून तो असे दहशतवादी कृत्य, दहशतवादी संघटनांना बळ देऊन काही ना काही घटना भारतात घडून आणत आणत असतो. मला त्याला त्या भडव्या पाकिस्तानाला एवढं सांगायचं आहे का त्यांनी फेस टू फेस आमच्या आर्मी समोर यावा, तेव्हा त्याला त्याची अवकात त्याला आम्ही समाज दाखवून देऊ. आमचं इंडियन आर्मी काय असती तो विसरला असेल.